नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. दौंड केडगाव येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1700 ते 3100, सरासरी 2600. सातारा 2000 ते 3000, सरासरी 2500. राहता 500 ते 3100, सरासरी 2400. धाराशिव 950 ते 3500, सरासरी 2250. लासलगाव निफाड 1601 ते 2921, सरासरी 2800. जुन्नर ओतूर 1500 ते 3010, सरासरी 2400. रामटेक 4000 ते 4200, सरासरी 4100. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.